नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या अगोदरही जे आयुष्यमान भारत कार्ड आहे ते कसे काढायचे यावर जो व्हिडिओ आहे तो बनवलेला होता. पण त्या व्हिडिओमध्ये किंवा आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी तुम्हाला एखाद्या सी एस सी सेवा केंद्र असेल किंवा ऑपरेटरकडे जाऊन तुमचे आयुष्यमान भारत कार्ड जे आहे ते काढावे लागत होते. तर आता यावर भारत सरकारने एक उपाय केला आहे की प्रत्येक व्यक्ती जसे तुमचे आधार कार्ड तुम्ही स्वतः यू डी आय डी या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता, त्याचप्रकारे आयुष्यमान भारत या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचे आयुष्यमान कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये असेल, तुमच्या लॅपटॉपमध्ये असेल, तुम्ही घरी बसल्या बसल्या मोफत फ्रीमध्ये विदाऊट कॉस्ट कुठलेही पैसे न देता डाउनलोड करून तसेच तुमची के वाय सी करून काढू शकता. जर मित्रांनो यामध्ये जी आयुष्यमानची यादी होती त्या यादीमध्ये जर तुमचे नाव नसेल किंवा जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमचे आयुष्यमान कार्ड जे आहे ते काढू शकता. तर मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे ते कसे करायचे, याची ती वेबसाईट कोणती आहे, यासाठी तुम्हाला कुठलाही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन किंवा ॲप जे आहे ते इन्स्टॉल करायची गरज नाही. तर ही जी सर्व प्रोसेस आहे ही प्रोसेस कशी आहे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की भारत सरकारने जे आयुष्यमान भारत योजना लॉन्च केली आहे ज्यामध्ये पाच लाखापर्यंतचा जो विमा आहे तो तुम्हाला दिला जातो. म्हणजेच जर तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल आणि तुम्हाला एखादा आजार झाला असेल किंवा ॲक्सिडेंटली जर तुम्हाला वैद्यकीय कारणास्तव तुमचा खूप सारा जो पैसा आहे तो वेस्ट जात असेल किंवा जर तुमच्याकडे आतून किंवा तुमची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर काही व्यक्तींचा पैसा नसल्यामुळे हॉस्पिटलमध्ये मृत्यू होत होता. तर यावरच भारत सरकारने सोल्युशन म्हणून आयुष्यमान भारत कार्ड जे आहे ते काढले आहे आणि याद्वारे सर्वांना पाच लाखापर्यंतचे जे आरोग्य विमा आहे त्याचे कवच जे आहे ते देण्यात येते. तर आता हाच आरोग्य विमा म्हणजेच हे जे आयुष्यमान कार्ड आहे सर्वच व्यक्तींना जे आहे ते देण्यात येत आहे. म्हणजे तुमच्याकडे राशन कार्ड असो किंवा नसो, तुमचे आयुष्यमान भारतची जी यादी आहे त्या यादीमध्ये नाव असो किंवा नसो किंवा तुम्हाला कुठल्याही सी एस सी सेंटरवर किंवा महाई सेवा केंद्रावर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर किंवा कोणत्याही नेट कॅफेवर जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये घरी बसल्या बसल्या हे जे आयुष्यमान कार्ड कार्ड आहे ते काढू शकता. तर मित्रांनो, मग चला कुठलाही विलंब न करता ते कार्ड कसे काढायचे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये येथे सांगतो. पण मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, त्याप्रमाणे इथेही सांगतो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना तसेच नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी फायदा होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व एखादी गोष्ट जर तुम्हाला समजली नाही किंवा तुमचा काही आक्षेप असेल तर ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून आम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्यावर सुधारणा करू. मित्रांनो, चला मग कुठलाही विलंब न करता आजचा व्हिडिओ आपण आता इथे चालू करूया. मला सर्वात अगोदर एखाद्या वेब ब्राउझर यायचे आहे आणि वेब ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये beneficiary dot N H A dot G O V dot in he website जी आहे ती ओपन करायची आहे. अशा प्रकारे डॅशबोर्ड जो आहे तो तुम्हाला दिसेल. येथे आल्यानंतर चार स्टेप आहेत. तुमचे आधार कार्ड लिंक करणे, मेंबर ॲड करणे, के वाय सी करणे आणि तुमचे कार्ड डाउनलोड करून स्टेटस चेक करणे. तर चला आपण लॉग इन करूया. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरिफिकेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. न चुकता तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकायचा आहे आणि जो कॅप्चर दिसत आहे तो कॅप्चर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यात तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही येथे आलात, म्हणजे इथे लॉग इन झालात. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य घ्यायचे आहे. राज्य घेतल्यानंतर तुम्हाला योजना घ्यायची आहे. तीन नंबरची योजना आहे बघा, प्रधानमंत्री एम जे व्ही वाय. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता. त्यानंतर नाव, I D किंवा जे काय असेल ते आपण आधार कार्ड नंबरवर क्लिक करूया. त्यानंतर तुमचा आधार नंबर येथे टाका. जो तुमचा आधार कार्ड नंबर असेल तो न चुकता तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला फक्त सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारे तुमची फॅमिली जी आहे ती तुम्हाला इथे पूर्ण दिसेल. आणि पूर्ण फॅमिली दिसल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले बघा अनडिफाईंड आणि समोरच्या साईडला तुम्हाला एक कार्डसारखा सिम्बॉल दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे अप्लाय कार्ड करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधारचे शेवटचे चार अंक दिसतील, त्यावर तुम्हाला व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे आणि आता ॲग्री करा आणि अलाउ करा. त्यानंतर तुम्हाला आधार ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन थंब केलं तर तुम्हाला थंब मशीन लागेल. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर लॉग इन केला आहे त्यावर एक ओ टी पी येईल आणि तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल. दोन्हीही ओ टी पी तुम्हाला इथे न चुकता टाकायचे आहेत, आधार कार्ड ओ टी पी आणि mobile number O T P. त्यानंतर ऑथेंटिकेशन या बटनवर क्लिक करा आणि ऑथेंटिकेशन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही लॉग इन झालात.
येथे आल्यानंतर तुमच्याच नावावर क्लिक आहे का हे कन्फर्म करा आणि बरोबर तुमच्याच नावावर जर क्लिक असेल तर तुम्हाला खालच्या साईडला ई के वाय सीचा एक छोटासा सिम्बॉल आहे, त्यावर तुम्हाला ओ टी पी किंवा फिंगरप्रिंटवर क्लिक करून व्हेरीफाय करायचं आहे आणि व्हेरीफाय करून परत एकदा ॲग्री आणि अलाउ करा. त्यानंतर परत एकदा तुमच्या मोबाईलवर आधार लिंक मोबाईल नंबर आणि तुम्ही लॉग इन केलेला मोबाईल यावर दोन ओ टी पी येतील. तुम्हाला अगोदर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो ओ टी पी आणि तुमच्या मोबाईलवर पोर्टलवरून एक ओ टी पी येईल, ते दोन्हीही ओ टी पी टाकायचे आहेत आणि दोन्हीही ओ टी पी टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली जी प्रोसेस जी आहे ती चालू होईल. ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला कॅप्चर फोटोवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही सेल्फी कॅमेराने लाईव्ह फोटो जो आहे तो ते कॅप्चर करा आणि प्रोसेस करा. त्यानंतर तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तर टाका आणि व्हेरीफाय करा, नसता नो ठेवा. त्यानंतर तुमचे जे जन्मवर्ष आहे ते टाका, म्हणजे तुम्ही कोण तुमच्या डेट ऑफ बर्थचे वर्ष, ज्या कोणत्या वर्षी तुमचा जन्म झाला. त्यानंतर तुम्ही कोण आहात, स्वतः आहात की तुमचे भाऊबंधू आहेत. त्यानंतर तुमचा पिनकोड टाका, तुम्ही स्वतः ठेवा आणि पिनकोड टाका. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला तुमचे जे राज्य आहे ते बरोबर आहे का पाहायचे आहे, जे तुम्ही अगोदर घेतले होते ते राज्य तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट जो आहे तो आपण अगोदर जो घेतला होता तोच इथे दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस घ्यायचा आहे. ॲड्रेसमध्ये रुरल किंवा अर्बन, ग्रामीण किंवा शहरी. त्यानंतर तुमचा तालुका घ्या. तालुका घेतल्यानंतर तुमचे गाव टाका. जर तुमचे गाव नसेल तर तुम्हाला सेम तालुका कॅपिटल ठेवायचा आहे. आणि आता सबमिट या बटनवर क्लिक करा आणि ओके करा. तर अशा प्रकारे आपली के वाय सी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता ओके या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ओके बटनवर क्लिक केल्यानंतर जो तुम्ही अर्ज भरला होता बघा इथे व्हेरीफाईड बटन आलेला आहे आणि तुमचा जो अर्ज आहे तो पेंडिंग आहे, म्हणजे कार्ड पेंडिंग आहे. त्यानंतर लॉग आउट करा आणि परत एकदा लॉग इन करा. परत लॉग इन लॉग आउट करून लॉग इन झाल्यानंतर एकदा सर्च करा, ज्या प्रकारे आपण सुरुवातीला केलं होतं, तुमचे राज्य, तुमचा जिल्हा आणि जी योजना आहे ती योजना आणि आधार नंबर यावर क्लिक करा आणि आधार कार्ड नंबर टाका ज्याची तुम्ही के वाय सी केली होती तो, आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड बटन दिसेल, यावर क्लिक करा आणि तुम्हाला डाउनलोडसाठी जी विंडो आहे, तुमचे कार्ड डाउनलोड करण्यासाठी विंडो ओपन झाली आहे. यातून ज्याची तुम्ही के वाय सी केली होती त्या ब फोटोवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. म्हणजे छोटासा सिम्बॉल त्या फोटोच्या शेजारी तुम्हाला इथे दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा ओ टी पी येईल, म्हणजे तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे की तुम्हीच आहात. कदाचित तुम्हाला ओ टी पी येणारही नाही, काहींना ओ टी पी येतो किंवा काहींना ओ टी पी येत नाही. डायरेक्ट डाउनलोडचे बटन काहींना दिसते तर काहींना ओ टी पी घेऊन डाउनलोड बटन घ्यावे लागते. डाउनलोड बटनवर क्लिक करा आणि ही पी डी एफ फाईल तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि सेव्ह केल्यानंतर अशा प्रकारे तुमचे आयुष्यमान कार्ड जे आहे ते येथे डिस्प्ले झालेले आहे. हेच आयुष्यमान कार्ड तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहे आणि तुम्हाला हेच कार्ड हॉस्पिटलमध्ये दाखवायचे आहे.
तर मित्रांनो, ही जी काही प्रोसेस होती ती आपण लॅपटॉपवर कशी करायची ही पाहिली. तर मित्रांनो, हीच प्रोसेस हाच हीच website तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कशी ओपन करायची हे पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडक्यात करून दाखवतो. आणि जी प्रोसेस आपण अगोदर केली होती तीच प्रोसेस तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये पण करायची आहे. आणि ज्या प्रकारे आपण लॅपटॉपच्या ब्राउझरमध्ये केली तीच प्रोसेस तुम्हाला सेम तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खूप जण सांगतील की मोबाईलच्या ॲप मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून तुम्ही प्रोसेस करा, तर ती पण प्रोसेस तुम्ही करू शकता. तुम्ही मोबाईलमध्ये तुमच्या मोबाईल अँड्रॉइड मोबाईलमध्ये आयुष्यमान भारत मेरा आयुष्यमान भारत नावाचे ॲप आहे, ते ॲपही डाउनलोड करून हे सेम प्रोसेस जी आपण केली आहे ती करू शकता. पण तुम्हाला तुमच्या मोबाईलचा कुठलाही स्टोरेज वाया न घालता, कुठलीही ॲप इन्स्टॉल न करता फक्त एका वेब ब्राउझरवर जे काही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ऑलरेडी असते त्यावरच ही प्रोसेस करायची आहे. तर चला ती प्रोसेस कशी करायची हे पण मी तुम्हाला इथे करून दाखवतो. तर पहा, सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या मेन स्क्रीनवर यायचं आहे, म्हणजे लॉक खोलल्यानंतर जी स्क्रीन दिसते ती. यामध्ये तुम्हाला तुमचे ॲप ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ॲपचे जे डिस्प्ले किंवा फॉर्मॅट आहे तो वेगळा असतो. येथे तुम्हाला गुगल क्रोम असेल किंवा जे काही तुमच्याकडे कोणतेही वेब ब्राउझर असेल ते एक वेब ब्राउझर जे आहे ते तुम्हाला शोधायचे आहे. तर मी क्रोम नावाचे वेब ब्राउझर यूज करतो. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बिंग नावाचे ब्राउझर असेल किंवा क्रोम असेल किंवा मोजिला असेल, जे काही ब्राउझर असेल ते ओपन करा. तर चला आपण क्रोममध्ये येऊया आणि या वेब ब्राउझर आल्यानंतर तुम्हाला येथे सर्वात पहिले beneficiary N A N H A dot G O V dot in हा काही कीवर्ड आहे तो तुम्हाला टाईप करायचा. बघा, मी इथे दाखवतो. मी ऑलरेडी टाईप केलेला असल्यामुळे मला फक्त website दिसत आहे. तुम्हाला पूर्ण कीवर्ड जो आहे तो इथे डाउनलोड टाईप करावा लागेल आणि इंटर करायचे आहे. आणि ते इंटर केल्यानंतर तुम्हाला जो डॅशबोर्ड आहे तो अशा प्रकारे दिसेल, म्हणजे तुम्ही या वेबसाईटमध्ये एंटर झालेला आहात. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेब ब्राउझरच्या सेटिंगमध्ये जायचे आहे. म्हणजे सेटिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईटचे ऑप्शन दिसेल, हे तुम्हाला ऑन करून ठेवायचे आहे. आणि डेस्कटॉप साईटचे वेब जे ऑप्शन आहे ते ऑन केल्यानंतर तुमचा जो काही डेस्कटॉप किंवा सिस्टम जी आहे ती आपण जी सुरुवातीला पाहिली होती त्या प्रकारे दिसेल. तर पहा, या प्रकारे ते दिसत आहे. तर आपण सुरुवातीला काय केलं होतं तर लॉग इन केलं होतं, तर ऑपरेटर लॉग इनवर ऑलरेडी आहोत. येथे आल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेट म्हणजे ओ टी पी घेऊन लॉग इन करायचं आहे. आणि सेम प्रोसेस जी आपण आपल्या लॅपटॉपवर म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती ती सेम प्रोसेस तुम्हाला इथे कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो, आहे की नाही खूप सोपी पद्धत? तर मित्रांनो, ही ॲपपेक्षा खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर ॲप म्हणजेच ॲप्लिकेशन इन्स्टॉल करत असाल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये स्टोरेज लागतो किंवा जे इंटरनेटची स्पीड जास्त लागते किंवा तुमचे जे नेट आहे ते जास्त जाते, तर माझे सज असे सजेशन आहे की तुम्ही ॲप न घेता याच पद्धतीने तुमचे जे आयुष्यमान कार्ड आहे कुठेही न जाता तुम्ही फ्रीमध्ये मोफत तुमच्या घरी बसल्या बसल्या तुमच्या लॅपटॉपवर किंवा तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती सरळ, साधी आणि सोपी आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची पद्धत. तर मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली व हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा, म्हणजेच कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना तसेच गरजू मित्रांना ज्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढायचे आहे पण सी एस सी सेंटरवर गेल्यानंतर त्यांच्याकडून शंभर ते तीनशे किंवा चारशे रुपयापर्यंत जो चार्ज आहे तो केला जातो, तर हा चार्ज वाचवण्यासाठी व तुमच्या मोबाईलमध्ये मोफत तुमचे कार्ड काढण्यासाठी ही काही प्रोसेस आहे, ही प्रोसेस त्यांना कळेल त्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. आणि परत एकदा सांगतो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच जे काही नवीन अपडेट किंवा जे काही नवीन व्हिडिओ आपण रोजच्या रोज बनवत असतो तर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपडेटवर नवीन व्हिडिओमध्ये.